नमस्कार सर्वांना. तुम्ही बघू शकता हे राहिलेलं फराळ आहे. सर्वजण कंटाळतात <laughs> नंतर खाऊन आणि याचं काय करायचं हा सुद्धा एक प्रश्न पडतो. म्हणून आता याचे मी टेस्टी असे कुरकुरीत डोसे बनवणार आहे. हे सर्व मिक्सरवर बारीक करून घेणार आहे फाईन पावडरसारखं. त्यामध्ये थोडीशी गव्हाची कणिक, कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मीठ, तिखट काही परत टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो आणि छान टेस्टी असे डोसे बनवणार आहे. ओके. आणि तुम्ही बघू शकता मी डोसे न करता अशा प्रकारे थालीपीठ केलेले आहे. हे बघा, एक थालीपीठ, छोटंसं मिनी थालीपीठ हे रेडी आहे आणि अशा प्रकारे याची कणिक आहे. चला बघूया, याला थोडासा वेळ झालेला आहे टाकून. एका हाताने होईल की नाही, थांबा एक मिनिट, मी याला उलटं करते आणि मग तुम्हाला दाखवते. हां, हे बघा, अशा प्रकारे हे झाल्यावर मी सर्व करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तयार झाले आपले टेस्टी थालीपीठ. हे तुम्ही चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. हे बघा, तर तुम्ही नक्कीच करून बघा. काय मग कसे वाटले तुम्हाला हे थालीपीठ? आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. Thank you.